नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. सात चिमुकल्या विद्यार्थ्यांसह शिवसेनेचे आमरण उपोषण सुरू. रस्त्याच्या मागणीसाठी शिवसेना उबाठा गटाचे तालुका प्रमुख विनोद ढोरे यांचा पवित्रा. दोन ते तीन फूट पाण्यातून करावी लागते पायपीट. गावातील टोलीपर्यंत जाणाऱ्या मार्गावर पावसाळ्यात गुडघाभर तर कधी मांडीभर पाणी राहत असल्याने या हेटीवर वास्तव्य करणाऱ्या तेरा कुटुंबातील लोकांसह चिमुकल्या विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन शाळेसाठी मार्गक्रमण करावा लागतो. त्यामुळे या पाण्याची योग्य विल्हेवाट लावण्याच्या मागणीसह सिमेंट कॉन्क्रीट रस्ता तात्काळ मंजूर करण्याची मागणीसाठी शिवसेना उबाठा गटाचे लाखांदूर प्रमुख विनोद ढोरे हे चक्क या मार्गाने पाण्यातून पायपीट करणाऱ्या हेटीवरील चिमुकल्या सात विद्यार्थ्यांसह उपोषणाला बसले आहेत.
येऊन बसला तर येऊ इकडे.
लाखांदूर तालुक्यातील सरांडी बुजुर्ग येथील हेटीवर कमी अधिक तेरा कुटुंब मागील सत्तर वर्षांपासून वास्तव्याने आहेत. येथील आठ चिमुकले विद्यार्थी येथीलच जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेत असल्याने दररोज या मार्गाने गावात ये जा करतात. मात्र पावसाळ्यात या मार्गावर गुडघाभर तर अतिवृष्टीमुळे कंबरभर पाणी असते. अशा परिस्थितीत या हेटीवरील पालक आपल्या चिमुकल्या पाल्यांना खांद्यावर घेऊन कंबरभर पाण्यातून शाळेत जाण्याकरिता सोडून देतात. तर पावसाळ्यात इतर वेळात येथे गुडघाभर पाणी साचून राहत असल्याने हे चिमुकले विद्यार्थी एकमेकांचा हात पकडून एकमेकांच्या सहाऱ्याने गुडघाभर पाण्यातून जीवघेणा मार्गक्रमण करतात. या संदर्भात पाटबंधारे विभागाने जिल्हा परिषदला याविषयी वारंवार सूचना आणि पत्रव्यवहार करूनही याकडे अक्षम्य दुर्लक्ष झाले आहे. तसेच तेरा ऑगस्ट रोजी लाखांदूरचे गटविकास अधिकारी आणि जिल्हा परिषद विभागाचे अभियंता परिस्थितीचा आढावा घेऊन गेले असले तरी याविषयी कसलीही पावले उचलली गेली नाही. या साचलेल्या पाण्याचा येथील शेतकरी, शेतमजूर आणि शाळकरी चिमुकल्या मुलांना कमालीचा त्रास सहन करावा लागतो. या साचलेल्या पाण्यामध्ये एखाद्या चिमुकल्या मुलासोबत अनुचित घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या रस्त्यावर साचलेल्या पाण्याची तात्काळ योग्य ती विल्हेवाट लावावी, तसेच सिमेंट कॉन्क्रीट रस्ता तात्काळ मंजूर करण्याची मागणी शिवसेना उबाठा गटाचे लाखांदूर प्रमुख विनोद ढोरे यांनी वीस ऑगस्ट रोजी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून केली होती. तसेच मागण्या पूर्ण न झाल्यास अठ्ठावीस ऑगस्ट रोजी शाळकरी मुलांसह आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा सुद्धा निवेदनातून दिला होता. मात्र त्या निवेदनाची दखल घेतली गेली नसल्याने अखेर विनोद ढोरे हे आज अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सरांडी बुजुर्ग येथील शिवाजी चौक परिसरात सात चिमुकल्या विद्यार्थ्यांसह आमरण उपोषणाला बसले आहेत. सुंदर ग्रामनिर्मितीचा आणि शाळकरी विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न धुळीस मिळते जेव्हा एखाद्या गावातील चिमुकले विद्यार्थी एकमेकांच्या आश्रयाने शाळेचे बस्तान डोक्यावर घेऊन शाळेत येण्या जाण्यासाठी गुडघाभर पाण्यातून जीवघेणा प्रवास करतात आणि तरीही प्रशासन आणि लोकप्रतिनिधी मूग गिळून गप्प बसतात, ही मात्र शोकांतिका आहे.
छत्रपती शिवाजी महाराज चौकातून हेटीकडे जाणारा जो रोड आहे त्या रस्त्याला शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब जनता आणि शाळकरी मुलांना जाणे येण्याकरिता फार मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे आणि त्याच्याकरिता ऑगस्ट महिन्याच्या बारा तारखेला आम्ही शासनाला पत्रव्यवहार करून सुद्धा शासनाच्या प्रतिनिधींनी कसल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. आजच्या तारखेला त्या रोडवर कंबर कंबर पाणी आहे, त्यामुळे बेमुदत आमरण उपोषणाला आम्ही बसलेलो आहोत. तरी शासनानं आमच्या मागण्यांकडे लक्ष द्यावं आणि तात्काळ त्या मागण्या मंजूर कराव्या.